दत्त दिगंबर पीठ लाडगाव येथे श्री दत्त जयंती उत्साहात साजरी. दत्त जयंतीच्या भव्य पर्वावर सारिकाताई नागरे यांना नारी शक्ती पुरस्कार प्रदान. अध्यात्मात अंधश्रद्धा नसते, तर अध्यात्मात स्त्री पुरुष समानता असून स्त्रियांना वेळोवेळी सन्मानित केले जाते, असे प्रतिपादन शनिवारी धर्माचार्य एक हजार आठ महामंडलेश्वर दत्तात्रय महाराज दहिवळ यांनी दत्त दिगंबर पीठ श्री क्षेत्र लाडगाव येथे केले. यावर्षी सोनार समाजाच्या निर्भीड व अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या लढवय्या श्रीमती सारिकाताई नागरे यांना नारी शक्ती पुरस्कार प्रदान. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. स्त्री सन्मान सोहळा व दत्त जयंती सोहळ्याची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपण आपल्या ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगाच्या बटनवर प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धर्माची व्याख्या निश्चित नाही, त्या व्याख्येलाही मर्यादा आहे, परंतु स्त्री पुरुष समानता व माणुसकी धर्म हाच खरा धर्म होय. यात कुठल्याच भेदभावाला थारा नसावा, अंधश्रद्धाही नसावी, असे मनोगत आजच्या प्रसंगी महंतांनी व्यक्त करून सन्मान सोहळ्यात आज एका स्त्रीचा सन्मान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे श्री दत्त जन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात अन्नदान, भजन, नामस्मरण, पुरस्कार वितरण करण्यात आले. राजेश काका बुराडे पंढरपूर व रामेश्वर घोडके पाटील बिडकीन यांना धर्मभूषण, तर नाशिक येथील सारिकाताई नागरे यांना नारी शक्ती पुरस्काराने यावेळी सन्मानित करण्यात आले. ॲडव्होकेट अर्चना गोंधळेकर, प्राध्यापक डॉक्टर मोहन देशमुख, बदाम तौर पाटील, एकशे आठ महंत वीर भगीरथेश्वर बाबा सोलगव्हाण, गुजरातचे हिरगिरी बापू, रामेश्वर महाराज, बापूराव खंडागळे महाराज, गांगुर्डे महाराज, सुरेश टाक, कमलाकर दहिवळ आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सोपानराव मुंडलिक, मधुकरराव टाक, सरपंच गजानन बागल, राहुल दहिवळ, मयूर वंजारी, परमेश्वर माताडे, ज्ञानेश्वर तांबे, बळीराम बागल, चंद्रकांत धागडे, अरुण अबनावे, शंकरराव डहाळे, अशोक मैड, पूजा उदावंत, प्रयाग तांबे, गयाबाई बागल आदींनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. मंत्रोच्चारात व पुष्पवृष्टी करीत व टाळ्यांच्या गजरात हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या पुरस्काराने माझी जबाबदारी वाढली आहे, एका प्रकारचे प्रोत्साहनच मिळाले आहे व यापुढे मी अधिक जोमाने सामाजिक कार्य करणार असल्याची ग्वाही पुरस्कार स्वीकारल्यानंतर सारिकाताई नागरे यांनी दिली.
दरवर्षी श्री दत्त दिगंबर पीठ लाडगाव तर्फे दिला जाणारा सर्वोत्कृष्ट सन्मान स्त्री शक्ती सन्मान यावर्षी सोनार समाजाच्या लेकीला मिळाल्याबद्दल सर्व सोनार समाजातून, समाजाच्या सर्व संघटनांकडून व भारतीय नरहरी सेनेकडून संत शिरोमणी नरहरी महाराज स्मारक समिती पंढरपूरच्या अध्यक्षा श्रीमती सारिकाताई नागरे यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे सुद्धा सारिकाताई यांना खूप खूप हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. जय नरहरी.